भारतीय जनता पक्षाला पिळायला सुरुवात केली की आम्हाला 2.5 वर्ष द्या. अमित शाह म्हणाले की तुम्हाला 2.5 वर्ष आम्ही देतो आणि आम्ही 2.5 वर्ष घेतो. मी तुम्हाला दोन सभा सांगतो, दोन सभा, एक नरेंद्र मोदींची सभा आणि एक अमित शहाची सभा. या दोन्ही सभांना उद्धव ठाकरे व्यासपीठावरती होते आणि या दोन्ही सभांमध्ये एका सभेमध्ये मोदी आणि एका सभेमध्ये शहा हे दोघेही बोलले की येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री असतील. उद्धव ठाकरे त्याला व्यासपीठावरती बसले होते, का नाही ऍक्शन घेतला? का नाही विचारलं अमित शहाना, अरे आपलं तर ठरलं होतं अडीच अडीच वर्षाचं, मग हे तुम्ही काय सांगताय देवेंद्र फडणवीसांचं? निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत उद्धव ठाकरे काहीही या विषयामध्ये कधीही बोललेलं नाहीये. काढून बघा, आता तर काढणं सोपं आहे. जा युट्यूब वरती जा आणि 2019च्या उद्धव ठाकरेंच्या सगळ्या सभा ऐका. कुठेतरी बोलले की बाबा 2.5 वर्ष आमचे, 2.5 वर्ष त्यांचे, बोलले तर दाखवा.